नमस्कार मित्रांनो, आज एक खूप महत्त्वाची गोष्ट सगळ्यांना दाखवायचं आहे की भरपूर लोक म्हणतात की बांबूपासून आहे ना बाय प्रोडक्ट काय बनवता काय बनवता आणि ते कुठं बनवता, कसं बनवता. तर आज आपण इथं गडचिरोलीमध्ये आलेलो आहे आणि इथं बांबूपासून टाईल्स तयार केलं जातात. तर हे मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिले हे तुम्ही बघू शकता, हे जे तोडून आणलेले बांबू आहेत हे या इकडं त्याची पुढची प्रोसेस दाखवतो. या मशीनवर तोडून आणलेले बांबू या लेवलमध्ये कट केल्या जातात, कारण हे कट केल्यानंतर हे अशा पद्धतीत एक साईजमध्ये तीन एक मीटरमध्ये कट केल्यावर मग त्याचे पुढं चिपिंग केले जाते. बघू शकता तुम्ही. या मशीनवर तोडलेला जो बांबू आहे तोडलेला जो बांबू आहे कट केलेला पहिला, तर तो याच्यामध्ये फोल्डिंग केला जातो. हे बघ, अशी फोल्डिंग केलं जाते या मशीनवर. फोडल्यानंतर इकडं ते इंडिव्हिज्युअली सॉर्टिंग करतात त्याची. आणि इंडिव्हिज्युअली सॉर्टिंग केल्यानंतर या मशीन मधून आहे ना या पट्ट्या, अनफिनिश पट्ट्या या अशा पद्धतीत पट्ट्या तयार करतात. एक टाकून द्या, एक मिनिट या इकडं. इकडनं या बाजूने पट्टी टाकल्या जाते, ती अशी इकडनं होऊन ही फुल शेप येते. आणि एक महत्वाची गोष्ट मला सांगायची, याच्यामध्ये काही पण वाया जात नाही. एक जर गोष्ट बघायला गेलं तर आहे ना याच्यापासून जो भुसा तयार होतो त्या भुस्यापासून इथं पॅलेट तयार केलं जातं. या भुस्यापासून हे पॅलेट तयार केलेले आहे आणि ते तयार झालेल्या चांगल्या बिडिंग पट्ट्या आहे त्यांना परत फिनिश कुठे केलं जातं. फिनिश गुड पट्टी इथं रेडी झालेली या मशीन मध्ये, जी पूर्ण चारी बाजू एकदम परफेक्ट दिसतात, ती वाटणार नाही बांबूची पट्टी आहे.
त्यानंतर इथं फिनिश गुड पट्ट्यांचा हा सेट बनवला जातो. मधात चार, खालीवरी तीन तीन पट्ट्यांचा इथं सेट बनवला जातो. हा सेट बनवल्यानंतर इथं मॅटिंग करून दाखवते वरती करता येईल. याच्यामध्ये पेस्टिंग केलं जाते. बघा, गरम आहे. यात पूर्ण पेस्टिंग केल्यानंतर मशीन मध्ये कंप्रेस केल्या जाते. या या मशीनमध्ये त्याला फोल्डिंग केलं जातं, म्हणजे जेणेकरून फिनिश प्रोडक्ट हे अशा काही पद्धतीत तयार होतं. आणि हे बघायला गेलं तर हे खाचे ते अशा पद्धतीमध्ये ना जोडले जातं. आणि जोडल्या गेल्यानंतर आहे ना तुम्हाला लाईव्ह कसं दाखवते ते मी आपल्याला दाखवतो. सगळ्या शेतकऱ्यांना एक गोष्ट मला याच्यातून एकच सांगायची आहे की बांबूपासून भरपूर काही गोष्टी तयार केलं जातं, जसं की चायना झालं, जपान झालं. चला आपण बोलतो चालता बोलू की या देशांमध्ये या गोष्टी ना भरपूर बाय प्रोडक्ट तयार केले जाते, फक्त ते आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण अज्ञानामुळं आपण त्या गोष्टीवर फोकस नाही करत. तर आपण इथं बघू शकता, हे बघा, ही टाईल्स आहे. पूर्ण जी काही आत्ता आपण प्रोसेस बघितली सर्व त्याच पद्धतीत ही तयार केलेली आहे, तशी फिडिंग केलेली आहे, बघू शकता. आणि इतकं आकर्षक आणि इतकं सुंदर फर्निचर दिसतं की फरच्यांपेक्षा पण हे दहा पटीने चांगलं आहे. तर मला सगळ्यांना आपल्याला एकच दाखवायचं आहे, हे जर बघायला आले आपण इथे तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लाईव्ह मध्ये बघायला मिळतील. बघू शकता आपण सॅम्पल हे अशा पद्धतीत हे आहे. तर बांबूपासून प्लायवूड, फ्लोरिंग प्लायवूड तयार करू शकता. इतरही इक्विपमेंट तयार करतात, आपण बाकी नंतर तर अदर बघूया, पण हे आपल्याला दाखवायचं बांबूपासून फ्लोरिंग तयार करणं. तर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त बांबू लागवड वळलं पाहिजे, कारण शासन अडीच एकरला सात लाख रुपये अनुदान देत आहे.
हे कमी नाही शेतकऱ्यांसाठी आणि पारंपरिक पिकापेक्षा हे खूप सोयीस्कर आहे. हे शेतकऱ्यांनी समजून केलं पाहिजे आणि याला भविष्यात मार्केट पण भरपूर आहे. पण आपण जर थोडी मेहनत केली तर या गोष्टी आपल्याला माहिती होतील. तर मला सांगायचं एकच आहे, तर शेतकऱ्यांनी या विषयाकडे लक्ष देऊन बघितलं पाहिजे. धन्यवाद.